हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. चौथ्या आणि पाचव्या श्लोकाचं तात्पर्य आता आठव्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
दान याबद्दल सांगायचे तर व्यक्तीने आपल्या मिळकतीतून 50% दान सत्कार्यासाठी द्यावे असं वैदिक शास्त्रात लिहिलेलं आहे. तर व्यक्तीने काय करावं? गृहस्थ व्यक्ती आहे, त्यांनी धन कमवावं, आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करावं, काही भाग आहे तो भविष्य काळासाठी त्यांनी सेविंग साठवणूक म्हणून ठेवावा आणि त्यांनी सत्कार्यासाठी आपल्या मिळकतीतून 50% दान द्यावं. सत्कार्य म्हणजे काय? कृष्ण भावनेने जे कार्य केले जाते ते सत्कार्य होय. ते केवळ सत्कार्यच नव्हे तर सर्वोत्तम कार्य होय. श्रीकृष्ण हेच उत्तम असल्यामुळे त्यांच्या प्रित्यर्थ केलेले कार्यही उत्तमच असते. म्हणून जो कृष्ण भावनेमध्ये संलग्न आहे त्यालाच दान दिले पाहिजे. वेदांमध्ये सांगितले आहे की ब्राह्मणांना दान द्यावे. आजतागायत जरी वेद आज्ञेनुसार काटेकोरपणे नसले तरी या प्रथेचे पालन केले जाते. तर काय सांगितलंय वेदांमध्ये? ब्राह्मणांना दान द्या. तर असं ही जी प्रथा आहे ती अजूनही पाळतात, म्हणजे अजूनही लोक ब्राह्मणाला दान देतात, मात्र वेदांमध्ये सांगितल्यानुसार ते काय करत नाही आहेत, काटेकोरपणे नाही करत आहेत. म्हणजेच काय आहे, ते वेदांमध्ये सांगितल्यानुसार जो असतो ब्राह्मण वागणारा, असा ब्राह्मण शोधण्यामध्ये ते लोक वेळ घालवत नाहीत. तर जो दिसेल त्या ब्राह्मणाला ते दान करतायत. तर आजकालचे पूजार्चा सांगणारे, यज्ञ करणारे अनेक सारे ब्राह्मण पाहिले तर तोंडात पान तंबाखू असतं, अस्वच्छ राहतात, अस्वच्छ कपडे घालतात आणि वैदिक शास्त्र न वाचणारे असतात, भगवंतांची भक्ती न करणारे असतात आणि डोळा कुठे असतो त्यांचा? मिळणाऱ्या पैशावर. तर अशा ब्राह्मणांना आजकाल सगळं हे दान देण्याचा कार्य केलं जातं. इथे म्हटलंय ना की वेदांचा आदेश आहे ब्राह्मणांना दान करावं, तर मग ते काय करतायत, ब्राह्मणाला दान देत आहेत, पण वेद आज्ञेनुसार काटेकोरपणे दान देत नाहीये, अयोग्य अशा ब्राह्मणाला ते दान देत आहेत. पुढे वाचूया. तरीही वेदांचा आदेश आहे की ब्राह्मणांना दान द्यावे. का बरे? कारण ते ब्राह्मण उच्चतर आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्याच्या प्रयत्नात असतात. तर असे हे जे ब्राह्मण आहेत ते कसे ब्राह्मण आहेत? 2 रुपयाचा जानवाचा धागा गळ्यात घातलेले आहेत ते म्हणजे ब्राह्मण नाही, तर गुण कर्माने ब्राह्मण. जसं आपण 18.42 या श्लोकामध्ये वाचतो, ब्राह्मण आहे त्याच्यात असलेले गुण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. सगळेच काढूया. 18.42 श्लोक. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. तर असे ज्याच्यामध्ये गुण आहेत त्या ब्राह्मणाला आपण दान द्यावं असा वेदांचा उल्लेख आहे. इथे म्हटलंय ना, कारण ते ब्राह्मण उच्चतर आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्याच्या प्रयत्नात आहेत. पुढे वाचते आहे, ब्राह्मणाने आपले संपूर्ण आयुष्य ब्रह्मज्ञान प्राप्त करण्यासाठी समर्पित केले पाहिजे. ब्रह्म जानाती इति ब्राह्मण. जो ब्राह्मण जाणतो, जो ब्रह्म जाणतो त्याला ब्राह्मण असे म्हणतात. ज्याला आध्यात्मिक ज्ञान आहे त्याला ब्राह्मण म्हटलं जातं. म्हणून ब्राह्मणांना दान द्यावे, कारण ते ब्राह्मण सदैव आध्यात्मिक सेवा करण्यात निमग्न झालेले असतात आणि त्यांना उपजीविकेची प्राप्ती करण्यास वेळ नसतो. तर असे हे जे ब्राह्मण आहेत ते इतरांना मदत करण्यासाठी सदैव आध्यात्मिक सेवांमध्ये मग्न झालेले असतात आणि उपजीविका म्हणजे आपल्या घरासाठी काही कमवायचं यासाठी काय त्यांना वेळच उरत नाही. तर असे जे ब्राह्मण आहेत त्यांना दान द्यावे असं इथे सांगितलं आहे. आणि हा जो ब्राह्मण आहे ज्याला दान मिळतं तो विचार करतो, तो जाणतोय की हे जे मिळालेलं मला दान आहे त्याचा वापर, उपयोग मी जर भगवंतांच्या सेवेत केला नाही तर मला कर्मबंधनात अडकायला लागेल. आणि म्हणून असा हा ब्राह्मण आहे तो प्राप्त झालेलं सगळं जे दान आहे, धन आहे ते भगवंतांच्या सेवेत लावतो. पुढे वाचते आहे, वेदांनुसार संन्याशांनाही दान दिले पाहिजे. तर संन्यासी आहे तो कसा आहे, अख्ख्या जगताच्या कल्याणासाठी तो भगवत भक्ती मार्गदर्शन करत फिरत आहे. तर त्यामुळे त्यांनाही दान दिलं पाहिजे. संन्यासी धन अर्जन करण्याकरिता नव्हे तर धर्म प्रचार करण्याकरता घरोघर माधुकरी मागतात. तर असे संन्यासी आहेत ते ठराविक काही आकडा असतो त्यांचा की मी 5 घरी जाईन आणि माधुकरी मागेन, ओम भवती भिक्षां देही असं करून ते भिक्षा मागतात. त्याला म्हटलं जातं माधुकरी. जसा एखादी मधमाशी आहे ती वेगवेगळ्या फुलांवर जाऊन मध गोळा करते, हा तसाच हा आहे तो संन्यासी एक ठराविक 4-5 घरं आहेत, दरवेळी वेगवेगळ्या घरांसमोर जातो आणि म्हणतो की मला काही दान द्या. आणि त्याच्या बदली हा जो संन्यासी आहे तो त्या गृहस्थाला काहीतरी आध्यात्मिक ज्ञान शिकवत असतो. म्हणून पुढे दिलाय की गृहस्थी व्यक्तींना अज्ञानरूपी निद्रेतून जागृत करण्यासाठी संन्यासी दारोदारी जातात. तर असे हे जे संन्यासी आहेत ते आध्यात्मिक मार्गदर्शन करीत असतात. पुढे वाचते आहे, गृहस्थाश्रमी लोक कौटुंबिक कार्यात दंग असल्यामुळे त्यांना जीवनाच्या वास्तविक ध्येयाचे, कृष्ण भावनेची पुनर्जागृती करण्याचे विस्मरण झालेले असते. तर घरच्याच कार्यामध्ये इतके गृहस्थ लोक अडकलेले आहेत, गुंतून गेले आहेत की कृष्ण भावना, जीवनाचं ध्येय ह्याचं सगळं विसर पडला आहे. आणि म्हणून अशा लोकांना, म्हणून त्यांना कृष्ण भावना भावित होण्याची प्रेरणा देण्याकरिता त्यांच्याकडे भिक्षू म्हणून जाणे हे संन्यासाचे कार्य आहे. तर असा हा जो संन्यासी आहे तो इतरांच्या कल्याणासाठी फिरत असतो. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे मनुष्याने जागृत व्हावे आणि मनुष्य देहात जे प्राप्त करावयाचे असते ते त्याने प्राप्त करावे. तर जागृत होणं हे अतिशय आवश्यक आहे. या ज्ञानाचा व ज्ञानप्राप्तीच्या पद्धतीचा प्रसार संन्याशांद्वारे केला जातो. तर हे संन्यासी आहेत ते वेदांमध्ये काय सांगितलं आहे, मनुष्य देहात काय करायला पाहिजे या ज्ञानाचा सगळ्यांना प्रसार करतात. आणि यास्तव संन्याशांना, ब्राह्मणांना व सत्कार्यार्थ दान द्यावे. कोणत्याही अयोग्य कार्यासाठी दान देऊ नये. तर आपण एक जाणलंय की गृहस्थ आहे त्याने दान द्यावं, आधी आपण वाचलं आहे. तर गृहस्थाने जर आपलं धन भगवंतांच्या सेवेत वापरलं नाही, अशा प्रकारे आध्यात्मिक प्रचारासाठी या संन्याशांना किंवा ब्राह्मणांना, योग्य अशा ब्राह्मणांना दिलं नाही तर काय होईल? ते साचवून ठेवलेले जे धन आहे, जास्तीचं धन, त्याद्वारे तो गृहस्थ काय करेल? इंद्रिय तृप्ती करेल. आणि मग अशा अयोग्य अशा कशाही प्रकारे, म्हणजे खूप पैसा आला तर थोडा एक अहंकार येतो आणि मनुष्य कसाही प्रकारे वागायला लागतो, अपराध करायला लागतो आणि त्यामुळे तो आपलं नरकात जाण्याचं निश्चित करतो. आणि इथे शेवटी दिलं आहे की कोणत्याही अयोग्य कार्यासाठी दान देऊ नये. तर अयोग्य कार्य म्हणजे काय? तर श्रील प्रभुपाद प्रवचनात सांगतात की विदेशामध्ये एक श्रीमंत माणूस होता, त्यांनी एका शास्त्रज्ञांचा असा ग्रुप आहे त्याला सांगितलं, हे खूप सारं धन घ्या तुम्ही आणि हे जे ओल्ड एज आहे, जे म्हातारपण आहे ते थांबवण्यासाठी तुम्ही रिसर्च करा, शोध कार्य करा. तर म्हातारपण हे येणारच आहे, तर ते म्हातारपण थांबवण्यासाठी कोट्यावधी रुपयांचं दान देणं, हा असा अयोग्य ठिकाणी पैसा खर्च करणं हे कसं आहे? मूर्खपणाचं आहे. म्हणून म्हटलंय अयोग्य कार्यांसाठी दान देऊ नये.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.